संविधानाची विटंबना करणाऱ्यांवर देशद्रोहाचा गुन्हा दाखल करा, तथागत ग्रुप महाराष्ट्र राज्य संघटनेचे संस्थापक अध्यक्ष संदीप गवई यांची मागणी. परभणी येथील विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्यासमोरील भारतीय संविधान शिल्पाची तोडफोड करून देशद्रोही कृत्य करणाऱ्या दत्ता सोपान पवार या व्यक्तीवर देशद्रोहाचा गुन्हा दाखल करण्यात यावा, या मागणीचे निवेदन तथागत ग्रुप महाराष्ट्र राज्य संघटनेचे संस्थापक अध्यक्ष संदीप गवई यांच्या नेतृत्वाखाली व शिष्टमंडळानं मेहकर ठाणेदार साहेब यांच्या मार्फत मुख्यमंत्री माननीय देवेंद्र फडणवीस साहेब यांना निवेदन देण्यात आले. 10 डिसेंबर रोजी परभणी येथे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्याशेजारी भारतीय संविधान शिल्पाची विटंबना दत्ता सोपान पवार या माथेफिरू इसमानं केल्याची घटना घडली आहे. परभणी येथे संविधानाच्या विटंबनेनंतर लोकशाही मार्गाने आंदोलन करणाऱ्या आंबेडकरी समुदायावर गुन्हे दाखल करू नये, अन्यथा तथागत ग्रुप महाराष्ट्र राज्य संघटना संपूर्ण महाराष्ट्रात तीव्र स्वरूपाचं आंदोलन करेल, असा इशारा निवेदनाच्या माध्यमातून देण्यात आलाय. यावेळी मेहकर ठाणेदार साहेब यांनी तथागत ग्रुप महाराष्ट्र राज्य संघटनेच्या शिष्टमंडळाचे निवेदन स्वीकारून आपल्या मागण्या शासनाला कळविल्या जातील असं सांगितलंय. यावेळी तथागत ग्रुप महाराष्ट्र राज्य संघटनेचे संस्थापक अध्यक्ष संदीप गवई, रवी मिस्किन, कुणाल माने, अख्तर कुरेशी, प्रकाश सुखधाने, नारायण इंगळे, समीर भाई शहा, राधेश्याम खरात, देवानंद अवसरमोल, दीपक गवई, शेख राजूभाई, श्याम कटारे यांच्यासह मेहकर तालुक्यातील समस्त पदाधिकारी व कार्यकर्ते उपस्थित होते. वृत्तसंकलन संतोष खाबिया, संभाजीनगर.